नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरूड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट 3मधील पोयम ट्रेन बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आता कवींनी या पोयममध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे ते आपण बघणार आहोत. ट्रेन म्हणजे गाड्या किंवा रेल्वे हे तर आपल्याला माहितीच आहे. बघा, listen, repeat, learn and recite म्हणजे ऐका, म्हणा, शिका आणि म्हणून सुद्धा दाखवायचं आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक शब्दाचा उच्चार जो आहे तो स्पष्टपणे आणि व्यवस्थितपणाने करता येणार आहे. Over the mountains, over the plains, over the rivers, here come the trains. म्हणजे नद्यावरून, मैदानावरून, पर्वतावरून गाड्या काय करतात, येत आहेत, बरोबर आहे ना. आता जो ट्रेनचा रस्ता आहे तो आपल्या हायवेसारखा नसतो विद्यार्थ्यांनो, तो शेतामधून, परत डोंगरामधून, नद्यामधून असा तो रस्ता आलेला आहे. आणि आपल्याला चित्रात पण दिसतंय की पर्वताच्या आतमधून, डोंगरामधून, परत नदीवरून म्हणजे पूल करून ट्रेन आलेली आहे आणि आपल्याला ती चित्रामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. तर या ट्रेनमध्ये काय काय आहे बघा. Carrying a passenger, carrying a mail, bringing their precious loads in without fail. तिनं खूप सगळं पॅसेंजर घेऊन जाते, माल वाहून नेते, त्याच्यानंतर भरपूर असा लोड ती तिच्यामध्ये सामावून घेते आणि ती कधीही फेल होत नाही. म्हणजे विदाऊट फेल, न विसरता, न चुकता हे सगळं काम ती करत असते, आहे की नाही. असं झालंय का आपण ट्रेनमध्ये बसलो, ट्रेन फेल झाली वगैरे, किंवा असतील काही त्यांचे प्रॉब्लेम्स, तरीसुद्धा आपल्याला लगेच तिथं दुसरी गाडी आपल्यासाठी अवेलेबल असते, हो की नाही. तर असंच कवींना पण हे सांगायचं आहे. Thousands of freight cars all rushing on through day the and darkness, through dusk and dawn. बघा, म्हणजेच फ्रेट्स म्हणजेच मालगाड्या, डस्क म्हणजे सायंकाळ, डॉन म्हणजे पहाट. तर याला काही वेळ आहे का? ती सकाळी पण येते, सायंकाळी पण येते, संध्याकाळी पण येते, दुपारी पण येते. असं प्रत्येक कामा म्हणजे दिवसा ती कुठलाच टाईम बघत नाही, तर तिचं काम न विसरता न चुकता करत असते. Over the mountains, over the plains, over the rivers, here come the train. म्हणजे मैदानामधून, नद्यामधून, पर्वतामधून गाड्या येण्यासाठी सुरू असतात, असं आपल्याला कवीने सांगितलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही पोयम हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.